दरम्यान विवांता हॉटेलमध्ये काही डायऱ्या सुद्धा सापडल्या. त्या डायरीमध्ये नेमकं काय लिहिलं होतं त्यावर सुद्धा आपण एक नजर टाकतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून, पाहूया. मॉर्निंग रॅली कंसामध्ये लिहिलंय नाईक मॅडम, शिल्पा शर्मा त्यांच्यासमोर 300चा आकडा, टीना जैन 300, पौर्णिमा पुजारी 300, रेणू सोळंकी 300, अश्विनी कांबळे 300, हिरा पांचाळ 300, ममता कांबळे 300. काही व्यक्तींची नावं लिहिली गेली आणि त्यांच्यासमोर एक आकडा लिहिला गेला, एक रक्कम लिहिली गेली असं या डायरीमध्ये आढळलेलं आहे. दुसऱ्या साईडला दृश्य आपण जी पाहतोय त्या डायरीवरचा मजकूर आपण सध्या पाहू शकतोय. प्रतीक राठोड 300, अजय सिंग 500, अनिल भोळे 500, प्रेम घरात 500, खुशबू कनोजिया 500, कशिश गुप्ता 300, शुभम शर्मा 300, रिषभ जैन 300. या सगळ्या व्यक्ती कोण आहेत आणि त्यांच्यासमोर या रकमा लिहिल्या गेलेल्या आहेत, त्या का लिहिल्या गेल्या आहेत, अजूनही प्रश्न प्रलंबित, या संदर्भातला खुलासा अजूनही पेंडिंग. डायरीमध्ये आणखीही मजकूर लिहिल्याचं पाहायला मिळालं आणि ही डायरी स्वतः क्षितिज ठाकूर यांनी समाज माध्यमांना दाखवली, प्रसार माध्यमांना दाखवली आहे. आणि ही तेव्हाची दृश्य जेव्हा सकाळी बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विनोद तावडेंना जाब विचारताना जो राडा केला त्यावेळची दृश्य, पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा होता, तरी सुद्धा बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा हा राडा. आणि या विरारमधील झालेल्या राड्या प्रकरणी 2 गुन्हे दाखल झालेले आहेत. hitendra thakur आणि विनोद तावडे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी स्वतः पुढारी न्यूजला ही माहिती दिली आहे. मगाशी आपण पाहिलं की निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली कायदा सुव्यवस्था पाळण्यासंदर्भात आणि योग्य ती कारवाई पोलीस करतात अशी सुद्धा प्रतिक्रिया पोलीस अधिकारी ज्या होत्या महिला त्यांनी सुद्धा दिलेली आपण पाहिली. मात्र कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत, कोणताही गैरप्रकार घडणार नाही, अनुचित प्रकार घडणार नाही आणि पोलीस हवे ती दखल घेणार आणि योग्य ती कारवाई करणार अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिलेली आहे. तितकंच नाही तर 2 गुन्हे सुद्धा दाखल केल्याची प्राथमिक माहिती.
त्याबद्दल माहिती नव्हती, तरी आम्ही त्याची देखील
मग त्यांच्यावरती काय कारवाई होणार आहे का?
एवढी मोठी सभा होती आणि तुम्हाला माहित होतं प्रशासनाला.
त्या अनुषंगाने उचित FIR दाखल झालेले आहे तुळींज पोलीस स्टेशन येथे. आणि आता जी प्रेस झाली ती देखील इलिगल होती, तर त्या अनुषंगाने देखील आम्ही गुन्हा दाखल करत आहोत.
मॅडम.
आज झालेल्या घटनेच्या अनुषंगानं, विवान हॉटेल या ठिकाणी झालेल्या घटनेच्या अनुषंगानं तुळींज पोलीस स्टेशन येथे उचित कायदेशीर कारवाई सुरू आहे. 2 FIR दाखल झालेले आहेत, 2 FIR दाखल झालेले आहेत. आणि आता देखील जी प्रेस घेतली गेली ती ECIच्या डायरेक्शनच्या अगेन्स्ट घेतली गेली आहे, तर त्या अनुषंगानं तो देखील गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस तुळींज पोलीस स्टेशन येथे सुरू आहे आणि आम्ही उचित कायदेशीर कारवाई करत आहोत. ECIच्या डायरेक्शननुसार पूर्णपणे पोलीस प्रशासन, निवडणूक रेव्हेन्यू प्रशासन पूर्ण उचित कारवाई, लिगल कारवाई करत आहे.
तर आपण नुकतंच पाहिलं पोलीस अधिकारी ज्या होत्या महिला अधिकारी त्यांनी सुद्धा पुढारी न्यूजशी बोलताना 2 गुन्हे दाखल केल्याची माहिती माध्यमांना दिली आणि त्यानंतर योग्य ती कारवाई सुरू आहे, योग्य ती चौकशी सुरू आहे, तपास सुरू आहे असं सुद्धा त्या म्हणाल्या.